दे काय खाती?
काळी मैना.
काय खाती?
काळी मैना.
काळी मैना आहे बेटी.
कुणाला म्हणते तू काळी मैना? छकुली दिदीला?
बघ बरं मग कशी करायला लागली.
छकुली दिदीला म्हणली, छकुली दिदीला म्हणली.
मला काळी मैना म्हणते, स्वतः आहे की ब्लॅक ब्युटी.
ओ my God.
घरात आंबा आहे ना?
संपलं.
लेक राहते काय घरात? हाय ना म्हणायचं नाही, आता पुरतं बघायचं 5 मिनिटाच्या आत. 5 मिनिटाच्या नंतर तुला काय
काय घडा आहे का लगेच पुढं काटा?
दीदी, तू दीदीचा शर्ट कुठे गेलाय?
कुठे गेला दीदी शर्ट तुझा?
रानात.
माझं नाही काढता, तिने घातलेलं ठेवलं.
कसलं?
अरे की त्यो.
अगं मग मम्मी नीट बोल ना.
खा की.
नीट बोल की ग मम्मी तू.
केळ खा.
केळ खा केळ.
आणि दे तो काय खाल्लं एवढं असं लाडू झालंय तोंड? हा जरा दमाने खा, पळून चाललं होतं. काय काय चांगलं आणलं का? तुला आवडलं ना?
मी तर तिकडे खाल्ले होते. इजळाला असेल का आंबा बघ.
काळी मैना.
इजळाला म्हणजे जास्त इथे.
सन्या.
ए काळी मैना दिसती या गोरी पान, काळी मैना दिसती गोरी पान.
काळी मैना दिसते या गोरी पान. चांगलं आहे. कुठं निघले?
सण्यानी काढलंय डिस्को सण्यानी.
काय काढलं?
म्हणतोय काळी मैना दिसती या गोरी पान, काळी मैना दिसती या गोरी पान.
बघूला आण. आणि ते आण.
अगं घरात आहे कावे, तिकडं नाही तर काळीकडं नाही दिलं का काळीने नेलत?
नाही ग, मला खाऊ दे.
दीदी कुठं आणायची होती धुवून काळी मैना?
आयो सुन मा.
ए काय तिला तिकड दी म्हणलं किती.
अयो मी तर कुठं खाल्ले.
आम्हा आता आल्यापासून कधी दे ना तिला. अगं सगळ्यांनी थोडं थोडं खायचं असतं काव्या.
मी तर एक तिने नाही ते बाई खाल्ली.
तू खाल्ली आहे ना? नाही खाल्लं ग तिने लेकरांनी आल्यापासून.
हे खायची का?
चुकून दीदीला पण दी हा. सगळ्यांनी म्हणून खायचं असतं थोडं आणलं की.
मला दे नाही. ये हाय.
युट्यूबवरच्या फॅमिलीला बोलव की.
या काय महिना खायला म्हणते.
हो.
नीट जरा.
इकडं बघ सुन मा.
इतकं राग आणि नसतं बोलवावं तिला म्हणतात नको.
काली मैना खायला या.
काळी महिना नीट बोल.
काली मैना खायला या.
त्याला म्हणतात आंधळ दळत.
कुत्रं पीठ खात, कुत्रं दळत आंधळ पीठ खात.
काय पाणी दे ना प्लीज.
पाणी संपलं. मला कळत.
पाणी संपलं का दिदी छकुला? दादा, आण रे पाणी. कधी बाहेरून आल्यावर कधीतरी पाणी द्यावं.
ती का?
सकाळपासून गेलं माणूस. इतकं पण आगापान काय काय लेकरांना किती पण शिकवा बाई, पण तसंच कर.
आवडत नाही का? मला आवडत.
घरात असलं बाटली तर आण.
कावीन साने आल्यात, ती कावीन नाणे आल्यात. मम्मी नाही यायची. म्हणलं हं, तर नाही यायची, तिथंच थांबायची.
कुठं?
कुर्डवाड टेंभुर्णीत.
ती म्हणून काय करतो?
फोन केलता?
काय ते असलं तर काय सांगा.
करमायला गेलतो ना.
फोन केलता?
कुणाला?
मला.
कुणी?
ह्यांनी. आणि तिचं म्हणणं होतं.
खोटं बोल छकुल्या. मी आणल्यात तिथनं, करमाळ्यात आणल्यात त्या माणसाकडून पैसे डॉलर.
पाडा. काय झालं?
म्हणलं आम्हाला जारला नसतं द्यावं.
काय दे इकडे.
त्याने मला तेरा बाप या छोड़ के गया था की तेरी माँ.
नाही बोला उलट मोठ्या माणसाला.
साईडला हो. किती जागा आहे इकडं? तिकडे नाही बोलायचं.
ओढू नको की पडन.
मला जागा आहे तिथे. तुला सांगू, इकडे बस की.
कोणती? तिथं बसून काय फरक पडतं का? बारीक बहीण आहे ना तुझी.
लय आगाऊ आहे पण. आव.
मिठात बुडवून केळ खात्यात का?
खाल्लं.
शाळेत बोलवून.
मिठात केळ. मिठात केळ.